जय हरी विठ्ठल. कामिका एकादशीला हिंदू धर्मामध्ये विशेष महत्त्व आहे. विशेष म्हणजे कामिका एकादशी भगवान विष्णू यांना समर्पित आहे. श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील या दिवशी व्रत पाळले जाते. यावेळी कामिका एकादशीचे व्रत सोमवार या 21 जुलै पाळले जाणार आहे. तसेच यावेळी काही शुभ योग तयार होत असल्याने कामिका एकादशी दिवसाला विशेष महत्त्व प्राप्त आहे. कामिका एकादशी वेळी रोहिणी नक्षत्र राहणार आहे, तसेच वृद्धी योग देखील आहे. त्याचप्रमाणे श्रावण महिन्यातील रोहिणी नक्षत्र आणि वृद्धी योगाचे होणारे शुभ संयोजन फलदायी मानले जाते. या दिवशी भगवान शिव आणि विष्णू यांची पूजा करणे खूप फलदायी मानले जाते.